आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. नगर मनमाड मार्गावर शिंगणापूर फाटा इथं गुरुवारी दुपारच्या सुमारास अडुसष्ट वर्षीय सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली. सुखदेव किसनराव गर्जे, राहणार अकोले, जिल्हा अहमदनगर असं मैताचं नाव आहे. शिंगणापूर फाटा इथं गुरुवारी दुपारी तीनच्या दरम्यान एक महिला व एक तरुण सुखदेव किसनराव गर्जे यांच्याबरोबर होते अशी चर्चा आहे. याचवेळी सुखदेव गर्जे खाली पडले. त्यांना तातडीनं राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात नेले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं घोषित केले. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी हवालदार बाबासाहेब शेळके, प्रवीण बागुल, सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, आजीनाथ पाखरे, राजेंद्र नागरगोजे, महिला पोलीस कर्मचारी कुसळकर आदींचे पथक ग्रामीण रुग्णालयात पाठवले. दरम्यान पोलीस पथकाने एक महिला व तिच्या मुलाला चौकशीसाठी ताब्यात घेतले. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या घटनेबाबत उपस्थितांमध्ये वेगवेगळ्या चर्चा होत आहेत. गर्जे यांचा मृत्यू नेमका कोणत्या कारणामुळे झाला याचा वैद्यकीय अहवाल आल्यानंतरच समजेल असं राहुरी पोलिसांनी सांगितलंय. पंधरा दिवसापूर्वी राहुरी तालुक्यातील मांजरी इथं सोन्याचे दागिने लुटण्यासाठी एक वृद्ध महिलेचा खून करण्यात आला होता. ही घटना ताजी असतानाच काल मारहाणीत सुखदेव गर्जे या सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला. या घटनेमुळे तालुक्यात खळबळ उडाली आहे. गर्जे यांचा मृत्यू मारहाण केल्यामुळे झाला की इतर कोणत्या कारणामुळे याचा तपास राहुरी पोलीस करत आहेत.